आपल्या मनात एक छोटा दिवा असतो. तो कधी तेजाने उजळतो तर कधी मंदावतो. हा दिवा म्हणजे आपल्या मनातील सकारात्मक ऊर्जा. नकारात्मक विचार हा दिवा कमी करतात, पण सकारात्मकता त्याला पुन्हा प्रकाशमान करते. दिवसाची सुरुवात सकारात्मक विचाराने केली की मनातील दिवा लगेच उजळतो. एखादं प्रेरणादायी वाक्य, प्रार्थना, कृतज्ञतेचा क्षण या छोट्या कृती आपल्या ऊर्जा पातळ्या वाढवतात. दिवस अधिक हलका, सहज आणि सुंदर बनतो. नकारात्मक परिस्थिती टाळता येत नाही, पण त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलता येतो. जेव्हा आपण नकारात्मकतेला जागा कमी देतो, तेव्हा सकारात्मकतेला जागा आपोआप वाढते. ही ऊर्जा मनाला शांत ठेवते. आपण ज्या भावनांना महत्त्व देतो त्या भावनांनुसार आपली ऊर्जा तयार होते. म्हणूनच रोज थोडा वेळ स्वतःच्या मनात सकारात्मक शब्दांचा वर्षाव करा. मी सक्षम आहे, मी शांत आहे, मी प्रकाश आहे. हे शब्द आत्म्याला मजबूत करतात. सकारात्मकता म्हणजे वास्तव लपवणे नाही, तर त्याला सामोरं जाण्याची क्षमता निर्माण करणं. ज्यांच्यात सकारात्मकता ऊर्जा असते ते संकटातून सुद्धा मार्ग शोधतात. त्यांची उपस्थिती इतरांनासुद्धा प्रेरित करते. ही ऊर्जा वाढवण्यासाठी निसर्गात वेळ घालवणे, प्रार्थना करणे, चांगलं संगीत ऐकणे किंवा आवडती कृती करणे या सवयी अतिशय प्रभावी आहेत. हे सारे प्रकाश निर्माण करतात. शेवटी सकारात्मक ऊर्जा ही मनाची सजावट नाही, ती जीवनाचा आधार आहे. जिथे प्रकाश असतो तिथे अंधार टिकत नाही.